जय बजरंगबली. हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही जातो आहोत आंबे आणू, आंब्याचा पोताच आणूचा मित्राकडनं, ते म्हणजे आपल्या नितेश पुजारीकडनं. तो ॲक्च्युली राहता आहे ना बावीस किलोमीटर लांब असं वाघोटन गावात. तर तिकडनं ट्रॅव्हल करत आपल्या आपल्या हिरणगाडी आहे ना सोबत आपल्या आपल्या थंय जायचं त्याच्यासोबत, माझ्यासोबत नयन आहे, आम्ही दोघे जातो एकत्र गाडीने. आणि थोड्या वेळात तुमका दाखवते वाघोटन कशा प्रकारे आणि कशा प्रकारे थंय जातात. आमका पलीकडे पण जाऊचा मित्राकडे, तर चला मग जाऊया, भेटूया. तुम्हाला दाखवतो एक टूर असा दाखवतो तुम्हाला वाघोटन गावचा.
जागृत जावया कोंकणी भाशेचेर आयज जायतो अन्याय जाला, आमची मायभास सांबाळूंक कामाक लागुया, फुडें कितें येवचें तें आमचेरूच थारलां.
सो चला,
जागृत जावया कोंकणी भाशेचेर आयज जायतो अन्याय जाला, आमची मायभास सांबाळूंक कामाक लागुया, फुडें कितें येवचें तें आमचेरूच थारलां.
मी आलो आता डोंगर टिट्याला. डोंगर टिटा आला की अशी चार फाटे फुटतात आणि हा देवगड साईडला जातो, कात्रादेवी साईडला. आणि मित्रांनो ॲक्च्युली रोडचं कसं झालं माहिती आहे का, आमच्या इकडनं आहे ना तुम्ही नाही म्हटलं ते अठरा पंधरा किलोमीटर जवळ होतं, पण इश्यू काय झाला, आमच्या इकडे आहे ना ब्रिज तुटलेलो, सो त्यामुळे रिपेअरिंग चालू आहे त्याचं काम. आणि आमका असं गोल फिरून येऊक लागतं, इकडनं किलोमीटर आमका वाढ होता ट्रॅव्हलिंगसाठी. बट आम्ही आता ह्या रोड प्रिफर करतो आहोत जाण्यासाठी, कारण की लवकर आणि टायमात पोचू. तो तिकडनं वाघोटन तर आहे, सो तिकडे आम्ही थांबू आणि तिकडनं पलीकडनं मित्र घ्यायला येईल पगाराने, आणि तिकडनं आम्ही पलीकडे वाघोटनला जाऊ आणि त्याच्या घरी जाऊ, आंबे घेऊ त्याच्याकडनं असे भरून पोत्याभर, आणि आपल्याला रिटर्न यायचं आहे, पाया बिया पडायला पण जायचं आहे हनुमानाच्या मंदिराच्या. सो थोडा नाही म्हटलं तरी एक दोन तास प्रवास लागेल. आता वाजले किती आहेत तुम्हाला दुपारचे सांगतो, पावणे तीन झालेले आहेत, तरी आम्ही एवढ्या कडक अशा उन्हात जातो आहे, म्हणजे खूप डोकेदुखीचं काम आहे. दाखवतो कुंभवडे कसं आहे ते.
तर उजव्या साईडला न जाता आपल्याला सरळ जायचं आहे, तो कुंभवडा रस्त्याला जातो आणि तिकडनं आपण नाना जवळ जातो.
हे बघा मित्रांनो, मला वाटलेलं रोड चांगला असेल इकडचा आतमधला कुंभवडा रोडला, पण मला पण इकडे ऑफरोडिंग करावी लागते. रस्त्याची काय परिस्थिती तुम्ही बघू शकता, आणि त्यामधनं सुद्धा मला हे असं गाडी घेऊन जावी लागते. खड्डे तर असे आहेत, खड्ड्यामध्ये रस्ता की रस्त्यामध्ये खड्डे असतात मला समजत नाही.
हा मित्रांनो, आता चाललोय मी कोलंबी प्रकल्प मोठा आहे वाटतं. हो, इकडे कोलंबी प्रकल्पाच्या जवळच आलो आहे मी. आता बघतो कोण पलीकडे सोडणार असेल तर. तिकडे पाती आहे कोणाची ती, आपण पलीकडे कोण सोडायला नाही आहे तिकडे कोण. बघूया कोण भेटतं का, भेटलं तर ठीक, नाही तर पलीकडनं मित्राला बोलवावं लागणार कोणाला तरी. मित्रांनो हा बघा, मी आलो आहे आता नाणार तर जवळ. ही नाणार तर आहे, नाणार तर म्हणून ओळखलं जातं या तरीला. आणि तुम्ही शकता असा खवळलेला खाडीतील समुद्र, खूप लांबपर्यंत गेली ही खाडी या साईडला सुद्धा. आणि आम्हाला जायचं आहे ते आता तुम्ही सांगतोय, मला तिकडे पलीकडे जायचं आहे. पलीकडे जाऊन तिकडे आम्हाला नित्या घ्यायला लागेल. टायमात आल्यावर आम्ही टायमात जाऊ आणि त्याच्यानंतर टायमावर कामं होईल आणि मग परत टायमावर रिटर्न येऊ.
अरे कहना क्या चाहते हो?
अशी सगळी आपली चालचढी होणार आहे. बघू शकता काय सम काय खाडीतलं पाणी येते. इकडे पण मासे भेटत असतात. इकडे जास्त तर मा माझ्या मते तरी जाळ्यानेच मारत असतात मासे मध्ये. आणि वाहनाचे आणि वाहनाची खूट आहे, वाहनाची खूट आहे. तिकडे ते जाळी लावून मासे मारत असतील. येतोय असं तर बघितलं असेल काय खडबडीत होता तो. आता आपले इले आहेत, आता पलीकडे सोडतील आमका. नयन आपल्या रशिये धरता आणि
आणि हे काठी नाही.
काठी नाही बरोबर. काका आपलं घरघर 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 फिरवतात, चालवले. आणि आम्ही आता जातो पलीकडे आणि तिथे थांबलेलो. अरे दुगदुगली नाही फिरा. हे बघा असा चाक असता आणि त्याच्यानं गोल असा इंजिन फिरवतात. हे बघा मित्रांनो असे चालतात. आता मी पलीकडे जातो, नयन आपलं बसलेलो हा. आम्ही आता पलीकडे जातो, काका चालवतात आणि आमका पलीकडे जातो. आम्ही पलीकडे जातो. आता सरळ जाणार, तिकडनं राईट मारणार, असा करणार. चला
Dance now, if you want, babe. Let's start. There's nobody here. Look at how we are. Don't you think we are so perfect pair in every way? I don't wanna feel.
बस नाही मध्ये बस. चला खै खै नाही जर थैना बरा पडा थैना चल पेट्टी लय मोठी आहे म्हटलं बंदारो. हे टेम्पो काय अशा हा होय हय जागा मोठी पडता म्हणून लावतात वाटता. आता बघूया आपण वाघोठण गाव.
म्हटलं गाठी
काय आणि इथे का होय पडले मोठे हो. ही बघा वाघोटन नानारची खाडी एवढी मोठी लांब पसरलेली आहे खाडी, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आता राईड घेत चाललो त्यासोबत. चल आयला आज जत्रा आहे, हनुमान जयंती मंडळ वाघोटन सर्व भक्तांचं हार्दिक स्वागत.
पाया पडून जाऊया.
नमस्कार मारुती प्रसन्न. खाडीच्या जवळच आहे मारुती मंदिर. छोटंसं असं मारुतीचं मंदिर आहे, पण खूप चांगल्या प्रकारे असं सजवलं गेलेलं आहे आधीपासून. आपण तरी पाया पडूया.
दशाननाची चीड येऊनी हनुमंताचे बाहू स्फूर्ती, दशाननाची चीड येऊनी हनुमंताचे बाहू स्फूर्ती, रौद्र रूप पाहून त्याचे वानर सेना चकित, रौद्र रूप पाहून त्याचे वानर सेना चकित.
तो तसं स्पर्धा वाटतं इकडे आहे, ट्रॉफी पण ठेव बघू शकता. आणि इकडची हनुमानाची मारुती मूर्ती आहे, अशा मारुती सत्यनारायणची पूजा सुद्धा आहे, ती पण पाया जय बजरंगबली.
रक्ताळले नेत्र लाल.
हे बघा मित्रांनो, श्री सत्यनारायणची खूप चांगल्या प्रकारे अशी मूर्ती सजवली गेलेली आहे आणि तिकडेच आपण पाया पडतो आहोत आता. अं, मित्रांनो, त्याच्या घरी आलेलो आपण. बघू शकता घर कसं आता मस्त आहे की असा पद्धतशीर काम झालेला. आणि जरा घर बॉक्सने भरलेला. ओ मस्त. तर मित्रांनो आम्ही चाललो आहोत आता आणि ते आमका वरचो ब्रिटिशकालीन बंगलोच दाखवूक जाता. सड्यावर ना वरती येतो, समोरच आहे एवढ्या साईडला. इकडनं गोल फिरून जाणार आहोत आम्ही. लय जुना रे बंगलो.
तर हा बघा मित्रांनो, हा आहे आपला पूर्वी काळातला ब्रिटिश बंगला.
She calls me day and night. I'm sorry, girl, you just don't make me feel right. I never meant to.
बेकार देवाची खाट खाट खुर्ची देवाची.
तेव्हापासून ही पद्धत पण होती. जुने आहेत ना ते.
नाही
आताचे काचेचे येतात ते.
मग आता काचीचे येतो. आई तो भीती वाटत, जो गेलो तो गेलो, भोका अडकला. आता खाली येते आपण कडनं व्ह्यू बघूया कसा होतो. आ बेकार रे. आ थोडं गच्ची बिच्ची पण आहे. हय येऊन बसत असाल ना आयचा सुकून. व्ह्यूच एक नंबर, काय पण म्हणा. बाप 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 बेकार. आणि है ना काय आय गो, है ना है ना फुटूची पाळी या <laughs> असता वायदा भारी वाटत रे.
तिथून कसा असा मग तो टॉवर का आपल्या गणपती त्यांनाच लय जवळ दिसता.
मित्रांनो बघू शकतास केवढी मोठी पिशवी आहे लोडना मांडीवरना घेऊन जायचं आणि ते आपलं खाली उतारावर सोड सोडले ना गाडी. तर आता वाघोटनला बाय बाय म्हणूच वेळ लिया. चाललो आता जेट्टी जवळ, त्यांना पगारान पलीकडे.
हा
हैसून स्टार्ट होता.
कोणाची?
आंबे वरी तुका दाखवले ते.
हा हा हा
ते बघ, हैसून स्टार्ट होता. खालसर त्यांनी जमीन
काय पैसेच पैसे होता याच्यात तुंबवून ठेवलेले.
कलंबा लावला ना त्या सगळ्या ठिबक सिंचन त्यांनी करून ठेवला.
हम्म. मोठी मोठी कलंबात ही त्याची सगळी.
ही जमीन त्यांनी घेतला, सागवान तोडला, सागवानाचा पैसा बनवला आणि त्याच्यावर आता ही कलंबा लावला.
हा आयला लय मोठी आहे जमीन. बाबाकडून शाळा कलता.
आता तर लय अपडेट.
गाडी कशी घेऊन आली देव जाणे.
गाडी साठ रुपये येतं
होय परवडणार ना ते आपल्या.
फक्त येऊचे जावचे साठ एकशे वीस.
काय खाज म्हणून न्यायची गाडीची, नुसते गाडीचे वेगळे ना पैसे. आणि
हा
हे बघा मित्रांनो, अशी गाडी पण असते पलीकडनं पगारात आणतात होडीमधनं. आणि आम्ही आता जातो पलीकडे, घरात जायचं आता. असे का आता मस्तपैकी कोटके कोटके पाडशील ना, येतात ना कापू घेताना.
आधी कापता, आधी सगळा रांधता तळता.
होय हे बघा मित्रांनो, आता फायनली आम्ही <clears throat> वाघोटणाला बाय बाय करून शेवटचे जातो. पिशवी आणलेली आपली भरून नुसती पोता. आणि आता आम्ही जातो पलीकडे. पलीकडे माणसा सुद्धा आहेत म्हणून काकाने गाडी काढली, नाही तर कोणतरी येत होता पलीकडनं. आता गा पाती चालू करतील ढकलून, जाऊ पलीकडे. थंय ना निघू आम्ही घरात. पूर्ण बघा ब्लॉग, लय एन्जॉय करशाल. <clears throat> तुमका ब्रिटिशकालीन बंगलो सुद्धा दाखवले, जिकडे आधी पूर्वी शूट पण झालेला. आणि वाघोटन तर आपण फिरलो, तुम्ही बघितलं थोडा थोडका फिरलो, पण तुमका जेवढा दाखवचा जरुरी आहे तेवढा दाखवलं. आता लय मोठी मारत लाटा म्हटलं लय मोठी मारत. आयला भिजूक पण होता, भिजूक पण होता.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता फायनली आम्ही पलीकडे इलो आणि ही आपली गाडी. तर आता चाललो आम्ही घरात. नयनान पिशवी आता मांडेर मारीत आणि आहे ना आम्ही निघालो डायरेक्ट घरी. तर मित्रांनो तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला तो मला नक्की सांगा कमेंट करून, कारण की खूप मेहनत केली आहे ब्लॉगमध्ये. तुम्हाला पूर्ण स्टार्टिंगपासून ते एंडपर्यंत दाखवणं ही खूप सुरुवातीपासून मेहनत असते. सो तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, कारण की हा माझा नसून चॅनल हा तुमचा चॅनल आहे असा समजा. आणि आवर्जून कमेंट करून मला सांगा, तुमच्या कमेंटमध्ये मला प्रेम दिसून दे तुमचं, आणि कशा प्रकारे व्लॉग झालो ह्यो सुद्धा सांगा माका. आणि तसंच एवढी आम्ही मेहनत केलो तर का, कारण आपण कोकणी आणि इकडनंच आम्ही आमचो व्लॉग संपवतो. तर चला भेटूया तोपर्यंत एका नवीन व्लॉगमध्ये. सो तोपर्यंत स्टे ट्यून.